श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. आजी माझे कार्य मज, आजी माझे सफलित मनोरथ, काय समुख्य, आजी माझे सफलित मनोरथ, काय खामुख्य श्री रघुनाथ. मज सांगितला कार्यार्थ, भाग्यवंत मी एक.
अंगदजी बोलत आहे, भगवंता, कारण भाग्याचा उदय तेही डोळे संत पाय. अशाच आणखी नामी संधी मला भगवंताची आज्ञा मिळाली आणि भगवंताच्या आणखी आज्ञेने सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अशा पद्धतीचं माझं भाग्य मोठं आहे. मी केवळ अंगद आणखी म्हणत आहे, प्रभू तुमचं कार्य करत असल, राजा रावणाला शिष्टाई करण्याची संधी एक तुमची कृपा आहे. मी सर्वसामान्य वानर आहे, मी काय सांगावं?
सद्गुरु हनुमंताचा धर्म, मज तुष्टला श्री रघुत्तम. खामुखे सागे कार्यानुक्रम, भाग्याचा परम मी एका.
कारण भाग्याचा परम मी एक. सद्गुरु हनुमंतराया गुरु बांधवाचे उपकार आहे. केले उपकार सांगू मी काय किंवा काय सांगू आता संतांचे उपकार. अंगद म्हणत आहे, हनुमंताची कृपा माझ्यावर झाल्यामुळं प्रभू तुमची कृपा केवळ आणखी माझ्यावर झाली आणि माझ्यासारख्याला तैसा एक पतित परी तुझा मुद्रांकित. रामचंद्र प्रभूंना अंगद बोलत आहे, श्री गुरु सारिका असता पाठीराखा, इतराच्या लेखा कोण करी. कारण आता लंकेमध्ये जाऊन केवळ राजा रावणाला हितोपदेश करणं, तर प्रभू तुमचे आणखी माझ्यावर उपकार आहे. अशा तऱ्हेनं बोलत असलेला अंगद प्रभू रामचंद्र.
श्रीरामालिया हाता, साधावया खामी कार्यार्था, अति उल्हासांगद चित्त, होय निघता लंकेसी.
कारण अंगदाला आणखी असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीची विदेही बघू दशा. याप्रमाणे आलिंगन दिले, रामचंद्र प्रभूंचं दर्शन घेतलंय. गायनाचे हुडे आपुलिया छंदे, मनाची आनंदे आवडीने राजा रावणाला हितोपदेश शिष्टाई करण्याकरता आवेशानं निघालेला वालीपुत्र अंगद आहे.
करोनी श्रीरामाचे प्रदक्षिणा, लागोनी श्रीराम चरणा, चरण तीर्थ घेऊनी जाण लोटांगण घातलं.
कारण प्रभू रामचंद्राला त्रिवार प्रदक्षिणा केली आहे.